श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तर बाळा, नीट लक्ष देऊन ऐक. दररोज घरात श्री सूक्त पठण केले असता त्या घरात धन धान्याची कमतरता भासत नाही. तर बाळा, नीट लक्ष देऊन ऐक आणि व्हिडिओ पूर्ण बघ. आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घे आणि चॅ आणि व्हिडिओला लाईक कर. लाल रंगाच्या रिबणीने तांब्याचे एक नाण्य मुद्रा प्रवेशद्वारावर बांधल्यास घरात सुखशांती व धनाची वाढ होते. प्रत्येक गुरुवारी तुळशीस दूध अर्पण केल्यास धनलाभ होतो. तर बाळा, नीट ऐक आणि हे तुळशीच्या झाडाला रोज दूध अर्पण केल्यास धनाचा लाभ होतो. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला सगळ्या स्वामींच्या काय संदेश ऐकायला मिळतील. नोकरी व्यवसायात अडचणीसाठी श्री गुरुचरित्राचा दहावा अध्याय दररोज वाचावा. कोर्ट कचेरी यांचा फेरा बऱ्याच वेळा त्रासदायक यातना कायांना देत असतो. अशा वेळी श्री नवनाथ ग्रंथाचा तिसरा व गुरुचरित्राचा चौथावा अध्याय रोज दोन वेळा वाचावा, म्हणजे तुमच्या काही समस्या असतील त्या सुटतील व तुमच्या नोकरी व्यवसायात काही अडचण येणार नाही. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ अजून पुढे बघा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक गोष्ट समजेल. ज्या घरात एक तरी भक्तिवान व नामस्मरण करणारी व्यक्ती असते त्या घरात सर्व कुटुंबियांना केवळ त्याच्यामुळे तरून जातात व ती व्यक्ती गेली की वास्तुदोष किंवा इतर अडचणीत अडचणीत त्रास हो त्रास होतो त्रास होतो. श्री स्वामी समर्थांचा जप किंवा तारक मंत्र नियमित बोला, म्हणजे तुम्हाला सुख समृद्धी मिळेल. रोज सकाळी संध्याकाळी श्री स्वामी समर्थ यांचा तारक मंत्र बोला. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आजकाल स्वामी समर्थाबद्दल सर्वांना माहीत आहे. क्वचितच असे काही लोक असतात की ज्यांना स्वामी समर्थाची माहिती मिळणार नाही. असे मानले जाते की जे स्वामी समर्थाच्या सुविचाराचे पालन करतात त्यांचे जीवन सुखी आणि सु सुसह्य असते. स्वामी समर्थांचा तारक मंत्र या लेखाच्या माध्यमातून तुम्हाला ज्या तारक मंत्राचे फायदे फायदे होतात ते हे सांगण्यात येणार आहे. तर तुम्ही रोज श्री स्वामी समर्थ यांचे तारक मंत्र वाचत जा आणि किंवा ऐकत जा, म्हणजे तुम्हाला त्यांचे फायदे होतील. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.